जग हे सगळं मानवी जीवन हे हितापासून दुरुस्त केलेलं आहे. आणि खरं पाहिलं ना तर आत्मकल्याण करण्यासाठी एकमेव देह आहे तो नरदेह. मानवी जीवनाच्या व्यतिरिक्त इतर देहाला आत्मकल्याण करता येतच नाही, स्वतःच हित साध्य करता येत नाही. कारण हित म्हणजे काय, तर भगवत भक्ती साध्य करणं, भगवान परमात्म्याला आपलंसं करणं, याच्या व्यतिरिक्त हिताची वेगळी व्याख्या संत साहित्यामध्ये केली गेली नाही. हित ते करावे देवाचे चिंतन करोनिया मन शुद्ध भावे, किंवा संहिता कारणे संगती साधूची, साधू महात्म्याने संगती आणि भगवान परमात्म्याचं नामस्मरण हेच खरं मानवी जीवनाचं काय आहे, हित आहे. यानेच मानवी जीवनाचा उत्कर्ष, उन्नती त्या ठिकाणी साध्य होते. आणि हे कुणाला करता येतं, जीवाला फक्त हित कुणाला करता येतं, तर ते फक्त मानवी देहानेच करता येतं. भगवान परमात्म्याने एवढी सृष्टी निर्माण केली, पण भगवंताने विचार केला यांचं हित यांना कशानं साध्य करता येईल, इतर जन्मात नाही. मग भगवान परमात्म्याने हितात्महिताला कोणी देवे केली मनुष्य योनी. भगवान परमात्म्याने मनुष्य योनी कशासाठी निर्माण केली, तर निजात्महिताला कोणी, स्वतःच हित साध्य करण्याकरता भगवान परमात्म्याने मनुष्य योनी निर्माण केली. तरी देखील तरी देखील या लोकांना त्याचं भान राहिलं नाही. मानवी जीवन हिताकडे प्रवृत्त होण्याऐवजी ज्याने जीवनाचं अहित अहित होईल अशा मार्गाचा तो वाटचाल झाला. आणि मग हे साधू महात्म्यांना भगवान झालं, म्हणून साधू महात्मे नाही, ज्याने ज्याच्यामुळे मानवी जीवनाचं कल्याण होईल, हित साध्य होईल, अशा प्रकारचं ज्ञान लोकांना राहिलं नाही, ते ज्ञान संपुष्टात राहिलं नाही. म्हणून लोपले ज्ञान जगी हित नेनाती कोणी, कोणीच हित जाणत नाही. का नाही जाणत नाही, तर हिताला आवश्यक असलेलं ज्ञान लोपल्या गेलं आणि ते ज्ञान लोपलेलं ज्ञान उघड करण्यासाठी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने. म्हणजे साधू महात्म्यांचा अवतार हा जगत कल्याणासाठी असतो, जगाच्या हितासाठी साधू महात्म्याचा अवतार असतो.